30 वर्षानंतर शनीचं राज्य आलंय. शनेश्वरी अमावस्येला मकरसह या 3 राशी होणार मालामाल. नोकरीत प्रमोशन, बक्कळ पैसा असेल हाती. शनी जयंती 2025 ज्योतिषशास्त्रानुसार शनेश्वरी अमावस्येला शनीच्या मीन राशीतील संक्रमणामुळे कोणत्या राशींना भाग्य लाभणार आहे ते सविस्तरपणे जाणून घेऊया. मी सौ अर्चनाताई सोनार, वृत्तसंपादक, Rugved Suwarna Warta. हिंदू धर्मात शनी जयंती किंवा शनेश्वरी अमावस्या हा प्रमुख दिवस आहे, जो शनिदेवाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात सूर्योदयाचे पुत्र शनिदेवाला महत्त्वाचे स्थान आहे. शनिदेव हे न्यायाचे देव मानले जातात, जे कर्माचे फळ देतात. म्हणजेच शनिदेव प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या चांगल्या किंवा वाईट कर्मानुसार फळ देतात. पंचांगानुसार शनी जयंती दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. वैदिक दिनदर्शिकेनुसार 2025 मध्ये हा दिवस 27 मे रोजी येतो. या दिवशी शनिदेवाच्या कृपेने अनेकांचे भाग्य उजळणार आहे. 30 वर्षानंतर शनीचं राज्य आलंय. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व ग्रहांमध्ये शनी हा सर्वात मंद गतीने चालणारा ग्रह आहे. तो एका राशीत 2.5 वर्ष भ्रमण करतो आणि शनी सर्व 12 राशींमध्ये भ्रमण करण्यासाठी 30 वर्ष घेतो. 1996 मध्ये शनेश्वरी अमावस्येच्या दिवशी शनीने मीन राशीत संक्रमण केले होते. आता 30 वर्षानंतर पुन्हा शनेश्वरी अमावस्येला शनी पुन्हा मीन राशीमध्ये भ्रमण करत आहे. यामुळे अनेक राशींच्या लोकांचे भाग्य उजळू शकते आणि सर्व बाजूंनी लाभ मिळण्याची शक्यता आहे. तसेच शनिदेवाच्या आशीर्वादाने या राशींना नोकरी आणि व्यवसायात मोठे फायदे मिळू शकतात. शनेश्वरी अमावस्येला मीन राशीत शनीच्या संक्रमणामुळे कोणत्या राशींना भाग्य लाभणार आहे ते सविस्तरपणे जाणून घेऊया. शनीच्या संक्रमणाचा फायदा कोणत्या राशींना होईल? तर 2025 मध्ये 26 मे रोजी शनेश्वरी अमावस्या आहे आणि यावर्षी 30 वर्षानंतर शनी शनी अमावस्येला मीन राशीमध्ये संक्रमण करत आहे. 1996च्या सुरुवातीला शनेश्वरी अमावस्येला शनी मीन राशीमध्ये प्रवेश केला होता. या संक्रमणामुळे अनेक राशींच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल दिसून येतील आणि सर्वांगीण लाभ मिळतील. शनेश्वरी अमावस्येला मीन राशीत शनीच्या संक्रमणाचा फायदा कोणत्या राशींना होईल ते सविस्तरपणे जाणून घेऊया.
मकर राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांना मीन राशीत शनीच्या भ्रमणाचाही फायदा होणार आहे. जे लोक नोकरी करतात त्यांना त्यांच्या क्षेत्रात प्रगती मिळेल आणि त्याच वेळी त्यांना अधिकाऱ्यांकडून मदत आणि पाठिंबा मिळू शकेल. जर तुमची कोणतीही इच्छा बऱ्याच काळापासून पूर्ण होत नसेल तर ती आता पूर्ण होऊ शकते. जीवनात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. व्यवसाय आणि नोकरी करणाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते, ज्यामुळे मन प्रसन्न राहील. मकर राशीचे लोक घरासाठी टीव्ही, संगणक, फोन किंवा वॉशिंग मशीन सारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आणू शकतात. या काळात तुम्ही असे वाहन खरेदी करण्याची योजना देखील आखू शकता, ज्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. सुखसोयींमध्ये वाढ होईल आणि घरातील वातावरण आल्हाददायक राहील. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होतील आणि तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. वृषभ राशी. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांची धार्मिक आवड वाढेल आणि त्यांना जीवनातील समस्यांपासून मुक्तता मिळू शकेल. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात यश मिळेल आणि तुमच्यासाठी प्रगतीचे अनेक नवीन मार्ग खुले होतील. जर तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम बऱ्याच काळा अडकले असेल किंवा त्यात वारंवार अडथळे येत असतील तर ते आता दूर होतील आणि तुमचे बिघडलेले काम पूर्ण होण्यास सुरुवात होईल. नोकरी करणाऱ्यांनाही त्यांच्या कामाच्या ठिकाणी बढती मिळेल आणि यशाचे इतर मार्ग खुले होतील. या काळात तुम्हाला काही चांगली बातमी ऐकायला मिळेल किंवा घरात काही शुभ कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. मिथुन राशी. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीत शनीच्या भ्रमणामुळे मिथुन राशीच्या लोकांची कोणतीही मोठी इच्छा पूर्ण होऊ शकते. महत्त्वाच्या कामामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठांकडून मदत आणि पाठिंबा मिळू शकेल आणि ते तुम्हाला मार्गदर्शक देखील करू शकतात. जर तुम्ही व्यवसायाबाबत काही योजना आखत असाल तर त्यातही तुम्हाला यश मिळेल आणि मोठा नफा अपेक्षित आहे. नोकरी करणाऱ्या लोकांनाही त्यांच्या कार्यक्षेत्रात पदोन्नती मिळेल आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला तुमचे उत्पन्न वाढवण्यासाठी नवीन स्रोत देखील मिळू शकतात.
तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जय श्री गजानन, जय श्री शनी महाराज की जय.